तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
रायबाग येथे वीज कोसळून एक महिला ठार तर चौघेजण गंभीर जखमी. शेतात ऊस लावत असताना रायबाग शहरातील शोभा कृष्णा कुलगोडे वय साठ यांचा अंगावर वीज कोसळून जागीच अंत झाला. तर मल्लाप्पा शंकर मेत्री, भारती केम्पन्ना कामते, बाबुराव अशोक चव्हाण, प्रवीण कल्लाप्पा धर्मट्टी हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना रायबाग येथील खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. शेतात काम करत असताना अचानक अंगावर वीज कोसळून झालेल्या या अपघाताची नोंद रायबाग पोलीस स्थानकात झाली आहे.